जमाना हिला देते. अरे माँ कसम, इस भारत में संविधान मेरे भीम का. जी बदल डालो घटना म्हणे झाली आहे जुनी. भाजपचे लोक बोलले की आम्ही सत्तेत यासाठी येतो की आम्ही सत्तेत आले की आम्ही हे संविधान बदलणार आहे. मग सांगा, त्यांच्या बापाला जमेल का हे? जमेल का? बोलत नाही आपला समाज, हाच प्रॉब्लेम आहे. नाही जमणार ना, मग नादी नाही लागत आमच्या. आम्ही जय भीम वाले आहेत. आहे की नाही? क्योंकि मर जाए हम पे ऐसा यार नहीं मिलता और भीम जी के जैसा सच्चा प्यार नहीं मिलता. मर जाए हम पे ऐसा यार नहीं मिलता, मर जाए हम पे ऐसा यार नहीं मिलता और भीम जी के जैसा सच्चा प्यार नहीं मिलता. अरे दुनिया में बने हैं कितने तोप के खाने, लेकिन भीम जी की कलम के जैसा हथियार नहीं मिलता. भीम जी की कि मेरे भीम ने तो हिंदू कोड बिल बना डाला, कि मेरे भीम ने तो हिंदू कोड बिल बना डाला, आणि तुमच्या मायला तुमचा बघा सत्यानाश झाला. माझ्या या भीमाच्या संविधानाचा साऱ्या जगात बोलबाला, आणि तो चाय बेचने वाला नरेंद्र मोदी बघा पंतप्रधान झाला. झूठा उसका अच्छे दिन का वायदा बताओ क्या? झूठा उसका अच्छे दिन का वायदा बताओ क्या? झूठा उसका अच्छे दिन का वायदा बताओ क्या? बताओ क्या, बताओ क्या, बताओ क्या? मैं भीम का कायदा बताओ क्या? अरे बताओ क्या? बताओ. मैं भीम का कायदा बताओ क्या, उसका फायदा बताओ. ही बदल डालू घटना म्हणे झाली आहे जुनी, ही बदल डालू घटना म्हणे झाली आहे जुनी, आणि ते बॉम्बा मार के थक गया होटल अडवाणी. त्या शालिनी पाटील बोलल्या डोकं नसल्यावाणी, त्या शालिनी पाटील बोलल्या डोकं नसल्यावाणी, आणि त्या मुलायम सिंगचं बघा जागीच मर गया पाणी. म्हणून जिनके विचार नेक नहीं कभी वो संत हो नहीं सकता. संत होऊन गेले संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत रोहिदास महाराज, संत कबीर. आता जे जन्माला आले हे सगळे जंत आहे, भाजपने सोडलेले जंत आहे ते जंत. ते कधी बी भाजप बोलले तसं वळवळ करतात. म्हणून जिनके विचार नहीं नेक नहीं कभी वो संत हो नहीं सकता.
नकुल कांबळे यांच्याकडून 200 रुपये भेट आलेले. जिनके विचार नेक नहीं कभी वो संत हो नहीं सकता, और बुद्ध और भीम से बढ़कर कोई विचारवंत हो नहीं सकता. जिनके विचार नेक नहीं कभी वो संत हो नहीं सकता, बुद्ध और भीम से बढ़कर कोई विचारवंत हो नहीं सकता. अरे, गीता को राष्ट्रग्रंथ घोषित करने की बात करने वालों, संविधान से बढ़कर भारत में क्या, पूरी दुनिया में कोई ग्रंथ हो नहीं सकता, पूरी दुनिया में कोई ग्रंथ नहीं हो सकता. की बदल डालू घटना म्हणे झाली आहे जुनी, की बदल डालू घटना म्हणे झाली आहे जुनी, आणि बोंबा मार के थक गया वो अटल अडवाणी. त्या शालिनी पाटील बोलल्या डोकं नसल्यावानी, त्या शालिनी पाटील बोलल्या डोकं नसल्यावानी, आणि त्या मुलायम सिंग जो बघा जागीच उर गया पानी. तो लालू मल्ल्या तेलगी को मैं शैदा बताऊं क्या, लालू मल्ल्या तेलगी को मैं शैदा बताऊं क्या, बताऊं क्या, बताऊं क्या, मैं भीम का कायदा बताऊं क्या, मैं भीम का कायदा बताऊं क्या, उसका फायदा. तसेच अश्विन निर्भुवने, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अश्विन निर्भुवने यांच्याकडून 100 रुपये भेट. तसंच लक्ष्मण सोनवणे टिटोळा यांच्याकडून 100 रुपये भेट आले. यांचं म्हणणं काय? गीताचा शेवट आहे, लक्ष असू द्या. जास्त वेळ घेणारे भरपूर कलाकार आहे, म्हणून एक शेवटचा शेर देणार आहे, लक्ष असू द्या. वो संजय दत्त ने बहुत दिन गांधीगिरी करा, वो संजय दत्त ने बहुत दिन गांधीगिरी करा, मग किती माराव्या लागल्या त्याला कोर्टात ये रे जरा. वो संजय दत्त ने बहुत दिन गांधीगिरी करा, मग लागला की टाळा, त्याचे वाजले की 12. वो सलमान खान ने मेरी जान काळा हरिण को मारा. सलमान खान कधी मारलं होतं हरिण, अजूनही परेशान आहे. किती वर्ष झाले, आताही त्याच्या मागे लागलेत गुंड, लागलेत की नाही? की संजय दत्त ने बहुत दिन गांधीगिरी करा, वो संजय दत्त ने बहुत दिन गांधीगिरी करा, मग लागला की टाळा, त्याचे वाजले की 12. वो सलमान खान ने मेरी जान काला हरिण को मारा, वो सलमान खान ने मेरी जान काला हरिण को मारा, मग किती माराव्या लागल्या त्याला कोर्टात ये रे जरा.
आणि जे संविधान बदलण्याची गोष्ट करत त्यांच्यासाठी एक शेवटचा शेर देतो की घर में चूहा निकला तो ये डरते हैं. शेर आवडला टाळ्या वाजवा. शेर आवडला तर. घर में चूहा निकला तो ये डरते हैं और घटना बदलने की बात करते हैं. घर में चूहा निकला तो ये डरते हैं और घटना बदलने की बात करते हैं. हमें मालूम है कि अपने काम में कभी ये शैदा नहीं होंगे. हमें मालूम है कि अपने काम में कभी ये शैदा नहीं होंगे और हमें ये भी मालूम है कि हिजड़ों को कभी बच्चे पैदा नहीं होंगे, कि हिजड़ों को कभी बच्चे पैदा नहीं होंगे. भास्कर दळवी यांच्याकडून 200 रुपये. कमल साबळे सोलापूर यांच्याकडून 500 रुपयाची भेट आले, धन्यवाद. यांचं म्हणणं काय लक्षात होतं की संजय दत्त बहुत दिन गांधीगिरी करा, 100 रुपये. की हो संजय दत्त बहुत दिन गांधीगिरी करा, मग लागला की टाळा, त्याचे वाजले की 12. हो सलमान खान ने मेरी जान काळा हरिण को मारा, हो सलमान खान ने मेरी जान काळा हरिण को मारा. मग किती माराव्या लागल्या त्याला कोर्टात ये रे धरा. पण हे भाजपवाले कितीही माजले, पण बुद्ध धम्माशिवाय यांना पर्याय नाही. म्हणून ए भारत तुझे रुकना होगा रे, रुकना क्या रुकना ही होगा. ए भारत, ए भारत, ए भारत तुझे रुकना होगा रे, रुकना क्या रुकना ही होगा. और एक ना एक दिन बुद्ध के चरणों में झुकना होगा, एक ना एक दिन बुद्ध के चरणों में झुकना होगा. आसाराम और राम रहीम को कैदी बताओ क्या, आसाराम और राम रहीम को कैदी बताओ क्या, बताओ क्या, बताओ क्या. मैं भीम का कायदा बताऊं क्या, उसका फायदा, उसका फायदा बताऊं क्या, भीम का कायदा बताऊं क्या, उसका फायदा बताऊं क्या, भीम का कायदा बताऊं क्या, उसका फायदा बताऊं क्या, उसका. जय भीम. माझं किती?